तुमची आमची एकच चळवळ. छगन भुजबळ साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पाटील साहेब, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. आम्ही सारे
आज आक्रमक झालेला आहे.
आक्रमक व्हावंच लागेल ना आम्हाला, कारण जर आमच्या ताटातलं जर कोणी हिसकवत असेल आणि त्याला शासनाने देखील म्हणजे काल फडणवीस साहेबांनी जे डिक्लेअर केलं की बा आम्ही GR काढतो, एका तासात GR येतो, या गोष्टी कशा काही शक्य असतात का? आम्ही एवढ्या रस्त्यावर उतरतोय, आमची कोर्टाची लढाई चालू आहे, त्याच्या पहिले हे निर्णय मुळात होणे हे चुकीचं आहे. आणि आम्ही जे लढाई लढतो ही न्यायालयीन लढाई, त्यांनीसुद्धा न्यायालयीन लढाई या पुढे लढली पाहिजे. असं रस्त्यावर उतरून दमदाट्या करून किंवा असं या पद्धतीने आंदोलन करणं हे तर मुळात पहिले चुकीचं होतं. त्यांना परवानगी दिली, एक दिवसाची होती, त्यांची परवानगी वाढली, म्हणजे मग असंच ते होत चाललं. आणि मुंबईमध्ये जर त्याचा त्रास होत असेल तर शासनाने असे निर्णय घेणं, मग आता उद्या उठून आम्ही जाऊ, आम्ही मुंबई ब्लॉक करू. मुंबई तर सगळ्यांचीच एक ऑल ओव्हर. मला सांगा, मुंबईमध्ये लोंढाचा लोंढा येत असतो, मग याचा अर्थ की मुंबई ब्लॉक नाही होत, ऑल वर्ल्डमधून लोक येतात.
काल जे हैदराबाद नियमानुसार देण्यात आला त्याला आपला विरोध आहे का?
विरोध तर आहे ना, राहणारच आहे. जर आता याच्यामध्ये आता ज्या 374 जाती जर OBCमध्ये आहेत आणि परत अजून 21 जाती याच्यामध्ये ॲड होणार, म्हणजे टोटल तुम्ही धरून घ्या 400 जाती जर याच्यात होणार आणि त्याच्यामध्ये जर अजून 10% गेलेलंच आहे आमचं परत, मग राहतं काय आम्हाला शिल्लक?
कशा पद्धतीचा?
पुढे आमचं भविष्य काय, आमच्या पिढीचं भविष्य काय आहे? आम्हाला तो विरोध आम्ही करणारच आहे. आमचा विरोध आहे, त्यांनी न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहे. भुजबळ साहेब पुढे जातील, त्यांचे जे निर्णय आहे त्याला आमचा पाठिंबा असणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जाते आम्ही वैयक्तिक पण आंदोलन करू. आम्ही पण OBC आहे, आम्ही पण आंदोलन करू.
मागणी काय आता?
मागणी हीच आहे की आमचं आरक्षण अबाधित राहावं, जे आहे ते आमचं जे आहे ते राखी राहावं. संविधानिक पद्धतीने आरक्षण दिलं गेलं पाहिजे, संविधानाला धक्का न पोहोचता आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आरक्षणाचा अधिकार सगळ्यांना आहे, पण ते कसं द्यायचं ते गव्हर्नमेंटने ठरवावं. अशा प्रकारे लादून किंवा असं हिसकावून आंदोलन करून अशा पद्धतीने दमदाट्या करून हे दिलं जाणार नाही. आम्ही सुद्धा पुढे उपोषण करू. यापुढे आज निवेदन देतोय, उद्यापासून आम्ही साखळी उपोषणाला सुरुवात करू.